श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीचा रथ मिरवणुकीसाठी सज्ज. एकवीस नोव्हेंबर रोजी देव दीपावलीला रथोत्सव, म्हसवड नगरीत तयारी सुरू. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात मानकऱ्यांच्या व भाविकांच्या उपस्थितीत म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचा रथ जाड दोरखंडाच्या साह्यानं रथगृहातून बाहेर काढून तो मिरवणुकीसाठी सज्ज करण्यात आला. दीपावली पाडव्यास पारंपरिक पद्धतीनं श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचा शाही विवाह सोहळा उत्सवाचा प्रारंभ झाला. श्रींच्या उत्सव मूर्तींना हळदी लावणं, त्यानंतर तुळशी विवाहाच्या मध्यरात्री विवाह सोहळा व विवाहानंतर होणाऱ्या देवदिवाळीस वधूवराची वरात म्हणजेच रथ मिरवणुकीनं या शाही विवाह सोहळ्याची सांगता होणार आहे. या रथोत्सवासाठी गेली वर्षभर रथगृहात बंद असलेला श्रींचा रथ हा आज कार्तिक एकादशी दिवशी रथगृहातून बाहेर काढण्यात आला. रिंगावन पेठ मैदानातून विराजमान झालेला श्रींच्या रथाची संपूर्ण नगर प्रदक्षिणा केली जाते. हा रथ भाविक जाड दोरखंडाच्या साह्यानं श्रींचा रथ हातानं ओढत मार्गस्थ करतात. यावेळी भाविक गुलाल खोबऱ्याची उधळण करत असतात. या रथोत्सवाच्या आदल्या दिवशी अमावस्येला रथाचे कळस व मानाची वस्त्र रथावर चढवली जातात. रथोत्सवाच्या दिवशी सकाळी श्रींचा नैवेद्य व सिंहासन हे राजमाने मानकऱ्यांच्या राजवाड्यातून मंदिरात जातं व तिथूनच ते सिंहासन व नैवेद्य यात्रा पटांगणावरील रथामध्ये नेलं जातं. मानकऱ्यांच्या उपस्थितीत मंदिरातून श्रींच्या उत्सव मूर्ती पालखीतून रथापर्यंत नेल्या जातात. पालखी रथाजवळ आल्यानंतर मानकरी राजमाने यांच्या उपस्थितीतच श्रींचा उत्सव मूर्ती रथामध्ये विराजमान केल्या जातात व परंपरेनुसार या रथामधील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या मूर्तीचं पूजन करून, रथाचं पूजन करून, रथ मार्गस्थ करून रथोत्सवास प्रारंभ होतो. यावेळी श्रीमंत गणपतराव राजमाने, श्रीमंत प्रतापसिंह राजमाने, श्रीमंत पृथ्वीराज राजमाने, श्रीमंत तेजसिंह राजमाने, श्रीमंत दीपसिंह राजमाने, श्रीमंत विश्वजित राजमाने, श्रीमंत सयाजीराजे राजमाने आदी मानकरी व माळी, लोहार, सुतार व बारा बलुतेदार मानकऱ्यांचा उपस्थित असतात.
श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांच्या नगरीमध्ये, म्हसवड नगरीमध्ये अ, सा सालाबाद परंपरेनुसार चालू असलेला श्री सिद्धनाथ रथोत्सवाची यात्रा निमित्त आज अ, यात्रेस शुभारंभ झालेला आहे. त्याचे पहिले हे म्हणून अ, रथ रथ रथगृहातून रथ बाहेर काढून अ, उत्साहात सुरुवात झालेली आहे. अ, सर्व भाविकांना एक विनंती आहे की स- सगळ्या भाविकांची अ, प्रशासनाने व गावकऱ्यांनी व मानकऱ्यांनी चांगल्या प्रमाणात सोय केलेली आहे व एकवीस डिसे एकवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या शुक्रवार होणाऱ्या यात्रेला आपण सर्व भाविकांनी अ, यावे ही विनंती.
प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.